कारण मागच्या वेळेस पण पंचनामे झाले नाही. तर आता जो रात्रभर
फक्त केळी पपई झालाय मॅडम मागच्या वेळेस. यावेळी तर कापूसचं इतकं नुकसान झालं.
आणि 2 दिवस पाऊस चालला.
ओके.
मॅडम ते
पालकमंत्री साहेबांचा फोन आलाय मला. पंचनामेचा आता मी डेली रिव्ह्यू घेत आहे. आता 5 वाजता CSRची पण अनुदान वाटपाचीच मीटिंग आहे, तर ते आम्ही करत आहोत.
जी.
आणि कोणाला पण गावांमध्ये जर असं वाटलं.
Extra additional charge.
Additional charge दिलेला आहे ऑलरेडी, पण तो त्यांना की दुसऱ्या कुठेतरी डेप्युटेशनवर देऊन टाकलेला आहे.
अच्छा, भालेर मोठं गाव असेल.
हो, मोठं झालं.
हा, भालेर, तिसी, नगाव.
काल दिनांक 26 रोजी रात्री जो पाऊस झाला, तर या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतिशय हातातोंडातला घास गेलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आदरणीय कलेक्टर महोदया मॅडमांना आज आम्ही अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्याचबरोबर माजी खासदार आदरणीय डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस असेल, मिरची असेल, मका असेल, कांदे असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांमार्फत एक प्रशासनाला विनंती करतो की याच्या जी भरपाई आहे ही भरपाई आम्हाला तात्काळ मिळावी, कारण आपल्या नंदुरबार तालुक्यामध्ये अगोदरच पाऊस हा चांगला झालेला नव्हता आणि त्याच्यामुळे पहिलेच पीक जे होतं हे बरोबर नव्हतं, पण शेतकऱ्यांनी त्यांच्या मेहनतीतून जे काही त्यांच्या विहिरीला थोडंफार पाणी होतं त्याच्यातून पीक हे वाचवलेलं होतं आणि हे पीक वाचवून आता तो घास तोंडाशी आलेला होता आणि या ज्या अवकाळी पावसाने मात्र तो देखील शेतकऱ्यांच्या तोंडातून घास हिरावून घेतलेला आहे. म्हणून प्रशासनाला आमच्या या सगळ्या शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई मिळावी अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.